News 1 Maharashtra.
तुर्की बाजरी शेतकऱ्यांसाठी सध्या आकर्षणाचा विषय ठरलेला आहे. कमीत कमी 2 फूट आणि जास्तीत जास्त 5 फूट एवढ्या लांबीचे कंस या बाजरीला येतात. यामुळे शेतकरी या बाजरीचे आपल्या शेतामध्ये उत्पादन घेण्यासाठी अधिक माहिती घेण्याच्या प्रयत्नात असतात. ही बाजरी आपल्या इतर बाजरीसारखीच खायला चवदार असते आणि या बाजरीची पेरणी पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तिन्ही ऋतूंमध्ये केली जाते. आपल्या भागातील उंडेगाव तालुका बार्शी येथील आधुनिक शेतकरी अतुल सलगर यांनी मागच्या वर्षी या बाजरीचं आपल्या शेतामध्ये उत्पादन घेतलंय. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील या युवा शेतकऱ्यानं पेरलेली ही नवीन पद्धतीची तुर्की बाजरी पाहायला महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातील शेतकरी आले होते. या बाजरीचा खर्च कमी परंतु उत्पादन मोठ्या प्रमाणावर मिळत असल्यानं आपल्याला एकरी 30 क्विंटल एवढे विक्रमी उत्पादन मिळाले असल्याचं सलगर सांगतात. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील जवळपास 500 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी यांच्याकडून तुर्की बाजरीचं बियाणं खरेदी केलं असल्यानं आता आपल्या भागात देखील ही बाजरी अनेक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या बाजरीची उंची जास्त होत असल्यानं ती बाजरी पडू नये म्हणून तिच्या बुडाला मातीची भर घालावी लागते. एकरी 30 क्विंटल एवढे विक्रमी उत्पादन या बाजरीमधून मिळत असल्यानं अनेक शेतकरी या बाजरीच्या बियाणाबाबत चौकशी करतात आणि यांच्याकडून बियाणे घेऊन जातात. हे अतुल सलगर म्हणजे चौकस बुद्धीचा एक अभ्यासू शेतकरी म्हणून सुप्रसिद्ध असलेला साधा आणि सरळ स्वभावाचा मनमिळाऊ शेतकरी. भरघोस उत्पादन देणाऱ्या ज्वारीचे बियाणे देखील गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी त्यांच्याकडून घेऊन जातात. याप्रमाणेच तुरीचेही विक्रमी उत्पादन त्यांनी घेतलेले आहे. याही वर्षी त्यांच्याकडे असलेले तुरीचे पीक पाहण्यासारखे आहे. यामुळे तुर्की बाजरीचे बियाणे खरेदीकरिता उंडेगावात त्यांच्याकडे आलेला प्रत्येक शेतकरी कितीही घाई असली तरीही त्यांच्या कृषी फार्मला भेट देऊन सर्व पाहणी केल्याशिवाय परत जात नाही. न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी आपण नवी दिशा नवी आशा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज तुर्की बाजरी पेरायची कशी, तिच्या अधिक उत्पादनासाठी आंतरमशागत काय करायची, तसेच या पिकाची काढणी कशी करावी लागते, मळणी कशी करावी लागते याबाबतीत अतुल सलगर यांचा संपूर्ण पत्ता तसेच त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीच्या स्क्रीनवर उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचा फायदा इच्छुक शेतकऱ्यांना नक्कीच होईल. बरं तर मंडळी, आज एवढंच. पुन्हा लवकरच भेटूयात काही नवीन विषय घेऊन आपल्या न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीवर.
न्यूज वन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्र.